73-74ला सगळं मंगेशकर कुटुंबीय रायगडावर आले श्रीमद रायगडाचं दर्शन घेण्यासाठी आणि त्यांना रायगड दाखवण्याचं काम शिवशाहीर माननीय बाबासाहेब पुरंदरे करत होते. मोठा दुर्मिळ योग तो. बाबासाहेबांनी रायगड दाखवायचा आणि इतरांनी तो बघायचा, हा देव दुर्लभ योग जो म्हणतात ना, तो तसा आहे. अत्यंत दुर्लभ योग. आणि एक फोटो काढत असताना लता दिदींच्या हातून कॅमेरा चुकून सटकला. काय झाला? टकमक टोकावरून फोटो काढत असताना त्या टॉपवर असताना दिसतोय तो टॉपवर, तिथे असताना चुकून तो कॅमेरा सटकला, तो कॅमेरा खाली पडला. टकमक टोकावरून तो कॅमेरा खाली पडला. आता आणणार कोण? नाही आणू शकत, उतरू तर शकत नाही. सगळी लोकं गेली. रायगडावर तेव्हा काही काम चालू होतं आणि ही गोष्ट रायगडवाडीच्या पायथ्याशी राहणाऱ्या, म्हणजे ह्या इथे असेल किंवा खाली असेल, त्या आदिवासी वाडीत राहणाऱ्या मोरू काटकर किंवा मोरू कातकरी, आपण एखाद्याचं नाव किती जरी चांगलं असलं तरी तो आदिवासी म्हणून आपण मोरूला मोरू पण म्हणतो, मोऱ्या पण म्हणतो. त्या मोऱ्या कातकऱ्याला ती समजली ती कथा. त्यांनी 2 दिवसांनी खालून तो टोक कडक चढायला सुरुवात केली. रायनाकाच्या स्मारकाजवळून खालून चढायला त्याने सुरुवात केली आणि एके ठिकाणी झाडाच्या फांदीमध्ये अडकलेला त्याला तो कॅमेरा सापडला.
सापडला.
बरं, तो कॅमेरा बरेच जण म्हणले मला दे. मी 73 72 73 74ची गोष्ट सांगतोय हा. कॅमेरा मला दे, मला दे, मला दे, सगळ्यांनी मागितला. याने काय कॅमेरा कोणाला दिला नाही. म्हणलं मी कॅमेरा देईन, फक्त मी लता दिदींनाच देईन. लता दिदी तेव्हा टॉपवर होत्या, म्हणजे शेवटपर्यंत त्या टॉपवरच होत्या, यात वादच नाही. आणि आजही त्याच आहेत टॉपवर, पण तेव्हा टॉपवर होत्या. पण म्हटलं लता दिदीला डायरेक्ट देण्यासाठी मुंबईला जावं लागेल. तो मला ठीक आहे, मी मुंबईला जाईन. तो इथून पायी निघाला, महाडला गेला. तेव्हा सडकेच्या छोटी सडक होती, काही गाड्या जात असतील महाडला, परंतु त्याच्याकडे जायला तेवढे पैसे नव्हते. त्या गाड्यांनी त्या एका छोट्या कापडी पिशवीमध्ये कॅमेरा घेतला आणि चालत मुंबई गाठली. चालत कुठे गेला? मुंबईत. मुंबईत गेल्यानंतर लता दिदींच्या घराच्या समोर तो बस थांबला आणि मला लता दिदींनाच भेटायचं आहे, मला लता दिदींनाच भेटायचं आहे. ते सिक्युरिटीवाले वगैरे कोण असेल त्यांनी अडवले आणि सांगितलं काय भेटायचं आहे? नाही, मग लता दिदींचा मी कॅमेरा आणलाय. आणि लता दिदींनी त्याला घरात बोलवलं, त्याचा आदर सत्कार केला आणि त्यावेळी त्याला बक्षीस म्हणून 73-74ची गोष्ट सांगतोय मी, 73-74, त्यावेळी त्याला बक्षीस म्हणून 3500 रुपये दिले. किती?
3500.
3500. किंमत बघा त्यावेळीची. आणि एवढ्यावरच लता दिदी थांबले नाहीत. हल्ली हल्लीपर्यंत दर दिवाळीला मंगेशकर कुटुंबियांकडून दिवाळीचा गोड खाऊचं पार्सल 2-4 पुढे हे त्या मोरू कातकऱ्याच्या घरी यायचे मंगेशकर कुटुंबियातर्फे.